हे हनुमंता, तुझ्या बालसमयीच तू सूर्याला भक्ष्य बनवलेस. तेव्हा तिन्ही लोकात अंधकार पसरला व त्यामुळे सर्व जगाला त्रास झाला. हे संकट कोणीही टाळू शकेना. देवांनी येऊन जेव्हा विनंती केली तेव्हा तू सूर्याला सोडून the less व लोकांचे कष्ट म्हणजेच संकट निवारण केलेस. हे कपिश्रेष्ठा, संकटमोचन हे तुझे नाव जगात कोण बरे जाणत नाही? वालीच्या त्रासाने सुग्रीव ऋष्यमूक पर्वतावर वस्ती करून होता. त्यावेळी महाप्रभू रामचंद्र त्या मार्गाने जात असता तू पाहिलेस. वालीला महामुनीने शाप दिला होता, त्यामुळे तो ऋष्यमूक पर्वतावर येऊ शकत नव्हता. त्यावेळी तेथे येणाऱ्याला विचारून तो कोण आहे याचा तपास लावणे आवश्यक होते. हनुमंता, तू त्यावेळी ब्राह्मणाचे रूप घेऊन सुग्रीवाच्या भेटीसाठी रामचंद्राला घेऊन गेलास. असा तू परोपकारी आहेस, म्हणून तू दासाचे दुःख निवारण कर. अंगदाबरोबर सीतेचा शोध घेण्यासाठी सुग्रीव निघाला तेव्हा त्याने अशी प्रतिज्ञा केली की जर सीतेचा शोध न लावता आम्ही इथे पुन्हा पाय ठेवला तर आम्ही जिवंत राहणार नाही. सीतेचा शोध करता करता सर्वजण थकले व समुद्र तीरावर आले. त्यावेळी तूच सीतेचा शोध लावून सर्वांचे प्राण वाचवलेस. रावणाने सीतेला त्रास दिला त्यावेळी त्रिजटा राक्षसीने तिला सांत्वनाचे शब्द सांगून तिचा शोक दूर केला. त्यावेळी महाप्रभू हनुमंताने तेथे जाऊन मोठमोठ्या राक्षसांना मारले व नंतर सीतेला आवडेल असे भाषण करून तिला प्रभू रामचंद्राची मुद्रिका देऊन तिचा शोक दूर केला. लक्ष्मणाला रावणाची शक्ती जेव्हा छातीत लागली तेव्हा लक्ष्मण मूर्छित झाला. त्यावेळी सुषेण वैद्याला घरासकट तू आणलेस व उड्डाण करून द्रोणागिरी घेऊन आलास व त्याच्या हातात संजीवनी देऊन लक्ष्मणाचे प्राण वाचवलेस. रावणाने जेव्हा अद्भुत युद्ध केले तेव्हा त्याने सर्वांच्या शिरावर नागपाश टाकले व रामासह सर्व सैन्य भारी संकटात सापडून मोहित झाले. त्यावेळी तूच गरुडाला आवाहन करून सर्वांचे नागबंधन कापून टाकून आत्यंतिक त्रास निवारण केलास. आपला बंधू महिरावण यासह अहिरावण रामाला पळवून पाताळात घेऊन गेला. तेथे त्यांनी देवीची यथाविधी पूजा केली व रामाला बळी देण्यासाठी ते मंत्रही म्हणू लागले. त्यावेळी रामाच्या सहाय्यासाठी तूच तेथे जाऊन अहिरावणाला सैन्यासह मारलेस.
हे महाप्रभू वीरा, तू देवांची मोठे मोठे कार्य केलीस, याचा विचार कर व पहा, मज गरिबाचे असे कोणते मोठे संकट आहे की जे तुझ्याकडून टाळले जाणार नाही? हे महाप्रभू हनुमंता, माझे जे काही संकट असेल ते तात्काळ निवारण कर. ज्याच्या लाल देहावर लाली विलसत आहे व ज्याने लाल पुच्छही धारण केले आहे, त्या वज्रासमान देह असणाऱ्या व दानवांचे निर्दालन करणाऱ्या कपिशूर हनुमंताचा त्रिवार जय जयकार. हे हनुमंताला उद्देशून 8 श्लोकांचे स्तोत्र संत तुलसीदासांनी रचले आहे. हे स्तोत्र जो प्रेमाने म्हणेल त्याचे सर्व दुःख दूर होईल असे संत गंगादासही म्हणतो. इति श्री संकटमोचन हनुमानाष्टक संपूर्णम. जय श्रीराम.